निमित्ताने आले. परवा त्यांच्या प्रयत्नातून, अथक प्रयत्नातून महाराष्ट्र सरकारने माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्यातले संपूर्ण नगरपालिका कर्मचाऱ्यांमधील रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा अभूतपूर्व निर्णय जाहीर केलेला आहे. या कर्मचाऱ्यांच्या गेल्या 25 वर्षापासून सातत्याने ही मागणी होती. या निर्णयामुळे त्यांच्या कुटुंबियांमध्ये प्रचंड प्रमाणात आनंद आणि दिवाळी साजरी झालेली आहे आणि हा संपूर्ण दुवा जो त्यांच्या कुटुंबियांचा आहे हा शासनाला, आमदार साहेबांना सुद्धा लागणार आहे. तर या निमित्त आमदार साहेबांनी आमच्या कर्मचाऱ्यांसाठी जे प्रयत्न केले त्याबद्दल आमचे सर्व कर्मचारी, आमचे युनियन आमदार साहेबांची ऋणी आहे झालेले आहेत. तर या कर्मचाऱ्यांना सुद्धा काहीतरी एक सेवानिवृत्तीचा स्लॅब ठरवून त्यांना सुद्धा याचा फायदा मिळावा अशी आमची मागणी आहे. तसेच या कर्मचाऱ्यांमध्ये काही ज्युनियर इंजिनियर आणि स्वच्छता निरीक्षकांची पदं आहेत, तर त्या लोकांना सध्या लिपिक या पदावर करावा असा निर्णय झाला आहे. त्यामुळे त्यांच्या सध्याच्या पगारामध्ये खूप फायदा.
जी मोहीम आपण हाती घेतली त्या मोहिमेच्या आज शहरातल्या प्रत्येक घरापुढे जाऊन ओला आणि सुका वेगळा करून कचरा संकलन करण्याची मोहीम जी हाती घेतली, या मोहिमेचा शुभारंभ करण्याच्या कार्यक्रमाला उपस्थित लोकनियुक्त नगराध्यक्षा आशाताई, उपस्थित या ठिकाणी गटनेते संजू आबा, सर्व सन्माननीय नगरसेवक, नगरपालिकेचे मुख्याधिकारी अनिकेतजी मानोरकर साहेब, कर्मचारी अधिकारी संघटनेचे सर्व युनियनचे पदाधिकारी, उपस्थित सर्व नगरसेवक नगरसेविका आणि माझ्या बांधवांनो भगिनींनो, खरं तर परवा महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेटमध्ये घेतलेला निर्णय हा आपल्या चाळीसगाव नगरपालिकेच्या दृष्टीने अतिशय न भूतो न भविष्यतो असा निर्णय त्या ठिकाणी झाला. मला असं वाटतं की आज 200 जवळजवळ कर्मचारी आपण अनुकंपाचे असतील, अनियमितचे असतील आणि रोजंदारीचे असतील, 200 पेक्षा जास्त कर्मचाऱ्यांना आपण सेवेत कायम कसं सामावून घेता येईल याचा प्रामाणिक प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून या कुटुंबाला न्याय देता येतो याचं समाधान त्या ठिकाणी आहे. नगरपालिकेचं शताब्दी वर्ष, शताब्दी वर्षाच्या निमित्ताने जसा आपण शहरातला कचरा काढतोय तसा पण आपण ज्या उणीवा आपल्या जीवनामध्ये कचरारूपी होत्या, जो अडथळा आपल्या कचरारूपी होता तो पण दूर करायचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करतोय. आणि म्हणून मी धन्यवाद तुम्हाला सगळ्यांना देईन. खरं हा सत्कार, हा फूल हा माझ्यासाठी नाही, हा तुमचा आहे. तुमच्या आशीर्वादाने मी आमदार झालो, तुमच्या आशीर्वादाने नगरपालिकेत लोकनियुक्त नगराध्यक्ष झाल्यात आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं याला गती त्या ठिकाणी देता आली. अन्यथा भावना आणि कायदा याची सांगड चालणं अत्यंत गरजेचं असतं. 25 वर्षाची मागणी होती.
राजकीय व्यासपीठ नाहीये, पण वास्तव आहे की भावनेचा कायद्यात रूपांतर करायचं असेल तर मी इथे किती बोललो, किती भाषण केलं, किती आवेशात आश्वासन दिलं, मात्र कायद्यात जोपर्यंत रूपांतर होत नाही तोपर्यंत भावनेला काही एक त्या ठिकाणी अर्थ नाही. मला आनंद याचा वाटतो की त्या ठिकाणी राज्यातल्या सर्व नगर परिषदेचे कार्यक्षेत्रातल्या आमदारांना मी सोबत घेऊन किमान 10 वेळेस तरी मुख्यमंत्र्यांना भेटलो असेल, त्या ठिकाणी सचिव महोदयांना भेटलो. परवा मी स्वतः म्हैसकर मॅडमांना जाऊन धन्यवाद दिले, जाऊन मुख्यमंत्री महोदयांना स्वतः भेटलो आणि त्या ठिकाणी हा निर्णय जो मुख्यमंत्र्यांनी घेतला तो कदाचित कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी यापूर्वी घेतला नाही, यापुढे घेणार नाही असा धाडसी निर्णय त्या ठिकाणी घेतला. कारण नगरपालिकेने रोजंदारीवर घेतलेले कामगारांचा पगाराचा बोजा नगरपालिकेच्या करदात्यांच्या पैशातून तो जात होता आणि दुसऱ्या बाजूने त्यांचा त्या ठिकाणी नियमित कामगारांच्या प्रमाणे पेमेंट मिळत नव्हतं. एका बाजूने त्यांच्यावरही अन्याय होत होता आणि दुसऱ्या बाजूला करदात्यांवरही अन्याय होत होता. अशी नगरपालिकेची त्या ठिकाणी दमछाक होताना गेल्या 25 वर्ष आपण बघितली. आज मला आनंद याचा वाटतोय की त्या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नावात देवेंद्र आहे. एक त्यांनी चंग बांधला होता, त्यांनी शब्द दिला होता की मी काही झालं तरी या सर्व रोजंदारी कामगारांना मी नियमित करेन. आणि बघा, गेल्या 6 महिन्यापासून विधी व न्याय विभाग, नगरविकास विभाग, अर्थ या विभागाच्या सर्व परवानगी घेऊन कॅबिनेट पुढे विषय घेतला आणि दिलेला शब्द पूर्ण करणारा मुख्यमंत्री आपल्या राज्याला मिळाला याचा सार्थ अभिमान त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून या सगळ्या प्रवासातलं माझं कर्तव्य म्हणून मी काम जरी केलं असेल, मी तो धन्यवाद तुम्हाला देईन की तुम्ही मला संधी दिली म्हणून हे संधीचं सोनं करण्याचं आज त्या ठिकाणी मला असं वाटतं आज दिवस त्या ठिकाणी उगवला आहे. मी मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देईन, नगराध्यक्षांचा आणि त्यांच्या सर्व सहकार्याचं अभिनंदन करेल की ऐतिहासिक क्षणाचे आपण साक्षीदार आहोत. गेल्या 25 वर्षाचे आपण सगळेजण प्रवास बघत आहोत. खरं तर आम्ही लहान होतो, परंतु अनेकांचे आपण जवळ अनुभव घेतले. आबा बोलले ते खरं आहे, काही रिटायर्ड झाले, काही एक्सपायर्ड झाले आणि हे दुःख बेलंगेच्या कर्मचाऱ्याचा मुलगा या नात्याने मी जवळून पाहिलेलं आहे की जेव्हा एखाद्या कामगाराचा पगार घरात नाही येत, एखाद्या कामगाराचा हक्क जेव्हा हिरावला जातो, ते दुःख मी जवळून बघितलंय. खरं तर बोलायला नको, अनेक कर्मचारी मनोरुग्ण झाले, मुलींचे लग्न होते, मुलांचे शिक्षणाचे वय होते, दुसऱ्या बाजूला एखादा मुलगा शिकत होता आणि दुसऱ्या बाजूला आमचा रोजंदारी कर्मचाऱ्याचे मुलं शिक्षणापासून वंचित राहत होते. एका बाजूला मुलींच्या विवाहाची जबाबदारी होती, दुसऱ्या बाजूला व्याजाने पैसे काढून त्या ठिकाणी मुलींचा विवाह करावा लागत होता. असे अनेक दुःख चढ उतार यांच्या जीवनामध्ये त्या ठिकाणी आले. पण असो की आज थोडं उशिरा का होईना त्या ठिकाणी त्यांना न्याय देण्याचं समाधान आपल्याला मिळतंय. मी प्रामाणिकपणे युनियनचे कर्मचारी, पदाधिकारी, अधिकारी सगळेच, मराठे साहेब, बाबा त्या ठिकाणी आपलं सगळ्यांचं मी अभिनंदन करेल. विशेषतः आयराव त्यांच्या सोबत येणारे सर्व कर्मचारी मला कायम भेटायचे. मुंबईला आले साहेब की चला मुख्यमंत्र्यांकडे, आले चला प्रधान सचिवांकडे, चला उपसचिवांकडे, आणि वारंवार त्या फाईलचा पाठपुरावा करून त्या ठिकाणी किमान 25 वेळा पत्रव्यवहार केला, लक्षामध्ये आणून दिला आणि मुख्यमंत्र्यांनी पण त्या ठिकाणी जे धाडस केलं त्यांना धन्यवाद आपण देऊया. कारण की राज्याच्या तिजोरीवर खरं तर नगर परिषदेच्या काही चुकीच्या म्हणता येईल, काही योग्य म्हणता येईल, काही गरजेच्या पण आहे, आकृती बंधानुसार काही स्टाफ गरजेचा पण आहे, पण या धोरणामुळे अनेक काही भार त्या ठिकाणी पकडत होता. आज मला दोन्ही बाजूने आनंद आहे की एका बाजूला 200-225 कर्मचाऱ्यांच्या जीवनामध्ये दिवाळी येते आणि दुसऱ्या बाजूला जे माझे करदाते आहे त्यांचा पैसा आता विकासासाठी आपल्याला मिळेल. साधारणतः माझ्या माहितीनुसार महिन्याला 15 लाख रुपये म्हणजे वर्षाला 1.5 ते 2 कोटी रुपयाचा बोजा आपला त्या ठिकाणी गेल्या 25 वर्षाचा हिशोब जर केला ॲव्हरेज आपण तर 20 ते 25 कोटी रुपये आपले कराचे त्या ठिकाणी जे कर्मचाऱ्यांना जात होते ते पैसे आता येणाऱ्या काळात वाचतील आणि त्याच्यातून विकास आपल्याला करता येईल. असं प्रशासन, शासन आणि लोक सहभागातून हा निर्णय या ठिकाणी झाल्याचा आनंद मला त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून मला असं वाटतं अपेक्षा एवढीच आहे, 225 कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी एक संकल्प करावा, एक शपथ घ्यावी की प्रामाणिकपणे मी माझ्या गावाच्या विकासासाठी योगदान देईन. नोकरीच्या पलीकडे जाऊन मी या गावाचा रहिवासी, कर्मचारी, अधिकारी म्हणून मला माझ्या गावासाठी काय करता येईल, माझ्या गावाचा अभिमान जागृत करून माझ्या चाळीसगावसाठी मला चांगलं काय करता येईल याचा संकल्प केला तोच खऱ्या अर्थाने आशीर्वाद त्या ठिकाणी असेल, एवढंच मी त्यांना त्या ठिकाणी सांगेन. आणि राहिलेल्या ज्या काही मागण्या आहेत शैक्षणिक पात्रतेनुसार मी त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना आम्ही त्या पण विनंती केल्या होत्या. सुरुवातीला नवीन नगरपंचायतीमध्ये यांचं समायोजन करण्याचं धोरण होतं, परंतु आता याच नगरपालिकेत रिक्त जागेच्या ठिकाणी असलेल्या शैक्षणिक पात्रतेनुसार यांचं समायोजन कसं करता येईल, काही गरज पडली तर अस्थायी रूपाची कशी त्या ठिकाणी निर्मिती करता येईल, जेणेकरून आपल्याला यांचा संसाराचा राड गाडगा या वयानंतर त्यांना शिफ्ट होण्याऐवजी इथेच कसा त्या ठिकाणी आपल्याला स्थिरावता येईल असाही निर्णय त्या ठिकाणी कॅबिनेटच्या धोरणामध्ये आहे. 1-2 दिवसामध्ये याचं पूर्ण परिपत्रक आल्याच्या नंतर त्याच्यातल्या काही उणीवा असतील त्याही आपण पुन्हा पाठपुरावा करू, हा विश्वास आपल्या सगळ्यांना मी देतो आणि थांबतो. धन्यवाद.